नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण उकडलेल्या दोन बटाट्यांपासून अगदी घरच्यांना सगळ्यांसाठी पातळ रस्सा भाजी इथे बनवून घेणार आहे. भाकरीबरोबर सुद्धा ही खाऊ शकता, भाताबरोबर, चपातीबरोबर, अगदी पुरीबरोबर सुद्धा आपण ही बटाट्याची भाजी इथे खाऊ शकता. तर दोन बटाटे उकडून घेतलेले, कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर ना हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली. इथे हे सगळे जे आपले घरातले मसाले असतात ते सगळे आपण यामध्ये थोडे थोडेसे घालून घेणार आहे. त्यानंतर ना आपण इथे कांदा आणि टोमॅटो न परतताच आलं लसूण, हिरव्या मिरच्या आणि कांदा सॉरी टोमॅटोची आपण इथे ग्रेव्ही करून घेणार आहे. फक्त इथे आपल्याला टोमॅटोचीच ग्रेव्ही करायची आहे, कांद्याची ग्रेव्ही आपल्याला इथे करायची नाही आहे, कारण कांदा आपण इथे तेलामध्ये परतून घेणार आहे. तर या पद्धतीने यामध्ये आपल्याला कोणता दुसरा मसाला घालायचा नाही किंवा टोमॅटो आपल्याला इथे शिजून घ्यायचा नाही. अगदी घरात भाजी नसेल तर शिल्लक राहिलेल्या दोन बटाट्यांपासून सुद्धा आपण अगदी सगळ्यांसाठी आणि कशाबरोबरही खाऊ शकता अशी पातळ रस्सा भाजी इथे बनवून घेऊ शकतो. तर इथे आपली झाली टोमॅटोची ग्रेव्ही करून तयार. कढई तापायला ठेवलेली आहे. तापली की त्यामध्ये दोन चमचे आपल्याला तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरी, अर्धा चमचा मोहरी घालून तडतडून द्यायची. बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा, कढीपत्ता घालायचा आणि कांदा हलकासा आपल्याला लालसर होईपर्यंत इथे चांगला परतून घ्यायचा. इथे तुम्ही बघू शकताय कांदा आपला चांगला परतला गेलेला आहे आणि शिजला सुद्धा गेलेला आहे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये घालायचा आहे मसाला. हळद मी इथे घातलेली आहे, थोडासा हिंग घालायचा, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आपण घालून घेतलेला आहे. गरम मसाला आपल्याला इथे घालायचा, गरम मसाला आणि थोडीशी अर्धा चमचाभर आपल्याला धने पावडर इथे घालून घ्यायची. याच्यापेक्षा जास्त मसाले आपल्याला इथे घालायची काही गरज नाही. मसाले अर्धा मिनिटभर आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आणि टोमॅटोची जी आपण इथे पेस्ट म्हणजेच ग्रेव्ही करून घेतलेली ती आपल्याला यामध्ये घालायची. दुसरं आपल्याला यामध्ये दुसरं काही घालायचं नाही. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित ग्रेव्ही आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. शक्य वाटलंच तर थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून आपल्याला चांगली ग्रेव्ही इथे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकताय झाकण ठेवलेले आणि दोन तीन मिनटंभर आपल्याला ही चांगली शिजून घ्यायची. तर इथे दोन तीन मिनटं झालेले बघू शकताय मसाल्याचा कलर बदललेला आहे, सुक्का झालेला आहे मसाला, म्हणजे पाणी जे टोमॅटोच्या ग्रेव्हीचं ते सुक्कं आटून गेलेलं आहे आणि तेल चांगलं सुटलेलं आहे. आता इथे आपल्याला घालायचे जे दोन बटाटे आपण उकडून घेतलेले ते उकडलेले बटाटे हाताने आपल्याला इथे कुस्करून यामध्ये घालायचे. आता बटाटे जास्त बारीक नाही करायचे, तर थोडे थोडे छोटे छोटे अशा फोडी आपल्याला यामध्ये ठेवायच्या आणि त्या पद्धतीने आपल्याला हा बटाटा यामध्ये घालायचा. आता इथे आपल्याला ही रस्सा भाजी जी आहे ती जास्त पातळ करायची नाही, तर थोडीशी अशी ती घट्टसरपणा तिला राहील इथपर्यंत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. बटाटा आपण कुस्करून घातल्यामुळे भाजी जी आहे ती चांगली अशी घट्टसर होते, त्यामुळे आपल्याला दुसरा कोणता मसाला घालायची गरज पडत नाही किंवा जास्त कोणतं वाटणही करायची गरज पडत नाही. तर इथे मी पाणी घालून घेतलेले आहे. व्यवस्थित आपल्याला भाजी हलवून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे सगळ्यात शेवटी चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. तर आणि खळखळून मीठ घातलं की भाजी परत एकदा आपल्याला हलवून घ्यायची आणि खळखळून अशी उकळी आपल्या रश्श्याला आपल्याला इथे काढून घ्यायची. उकळी आली की अगदी सात आठ मिनटं बारीक गॅसवरती रस्सा भाजी तशीच उकळती ठेवायची, म्हणजे मसाला व्यवस्थित शिजला जातो, बटाटा जो आहे तो मसाल्यामध्ये चांगला मुरला जातो, रश्श्याला कलर चांगला येतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला थोडासा घट्टसरपणा येतो. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपला रस्सा जो आहे तो उकळला गेलेला आहे, चांगला कलर आलेला आहे आणि पातळसुद्धा नाही आहे, व्यवस्थित तो घट्टसरपणा त्याला आलेला आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर हे तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, अगदी पुरीबरोबरसुद्धा तुम्ही या पद्धतीने उकडलेल्या बटाट्याचा रस्सा भाजी इथे बनवून घेऊ शकता. रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. आवडली तर लाईक करा आणि कशी वाटली ते कमेंट करून मात्र नक्की सांगा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया, तोपर्यंत मस्त बाय बाय.